नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त मऊ लुसलुशीत आणि गोल गरगरीत कमी तेलामध्ये पोळ्या कशा बनवायच्या हे स्टेप बाय स्टेप रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण छान मस्त मऊ लुसलुशीत आणि गोल गरगरीत आणि कमी तेलामध्ये पोळी कशी बनवायची ही रेसिपी पाहणार आहोत. बघा मस्त बघा अशी टम्म अशी फुललेली आहे. तेही बघा मी लोखंडी तव्यावरती तुम्हाला पोळ्या बनवून दाखवलेल्या आहेत. बघा आता पोळी बनवण्यासाठी आपण आता मी बघा पीठ घेतलेलं आहे. आता हे जे पीठ घेतलेलं आहे पीठ पूर्णपणे आपण चाळून घ्यायचं. यामधले आपल्या ज्या गव्हाला जर काही जाडसर असं याच्यामध्ये थोडंसं राहिलं असेल ते सुद्धा काढून टाकावं. हे सुद्धा अशा पद्धतीने पीठ सुद्धा काढून घेतलं ना तर आपली पोळी सुद्धा छान मस्त मऊ लुसलुशीत होते. त्यानंतर बघा संपूर्ण पीठ आहे मी ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा याच्या चवीनुसार मी यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आता मी थोडं थोडं यामध्ये पाणी घालून घेत आहे आणि घट्टसर अशी कणिक मळून घेत आहे. आता बघा पीठ आपण दळून आणलेलं, पीठ दळून आणताना ते सुद्धा एक तुम्हाला टिप्स आहे की पीठ दळून आणताना कधी पण आपण मस्त असं बारीक जर पीठ दळून आणलं तर जे आपल्या पोळ्या आहेत ना त्या सुद्धा छान मऊ लुसलुशीत आणि छान मस्त अशा पोळ्या तयार होतात. आणि पीठ जर जाडसर दळून आणलं तर अजिबात पोळी कितीही चांगला गहू जरी असला तर तरी आपली पोळी आपली चांगली बनत नाही. त्यासाठी बघा आता पीठ कधी दळून आणताना ही एक टिप्स आहे की पीठ छान बारीक दळून आणावे. आणि आता पोळ्या करण्यासाठी गहू कोणता वापरावा, शरबती नावाचा जो गहू असतो त्याची पोळी खूप छान येते. तो जर तुम्ही गहू वापरला तर पोळी नक्कीच तुमची छान येईल. त्यानंतर बघा जर तुमच्या घरी जर पीठ जर समजा चुकून जाड दळून आणले असेल तर ती पोळी मऊ आणि छान कशी यावी यासाठी बघा थोडंसं कोमट पाणी करावं, त्यामध्ये एक ते दोन चमच तेल टाकावं. त्यानंतर बघा पीठ दळून पीठ मळून घ्यावं. अशा पद्धतीची जर तुम्ही टिप्स वापरली तर जाड पिठाचं सुद्धा सुद्धा जर दळलेलं असेल तरी सुद्धा आपल्या पोळ्या सुद्धा मस्त मऊ लुसलुशीत अशा पोळ्या तयार होतात. बघा वरून मी थोडंसं बघा त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि छान अशी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. तुम्ही जर भरपूर प्रमाणात पाणी घालून आणि थोडी पातळ जर कणिक पातळ जर कणिक भिजवली तर आपल्या ज्या पोळ्यांचा रंग सुद्धा काळपट येतो आणि पोळी सुद्धा वाकस होते बघा. त्यामुळे बघा अशा पद्धतीची छान मस्त अशी घट्टसर थोडीशी अगदी घट्टपणे अगदी आणि पातळपणे अशा पद्धतीची आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीची कणिक भिजवून घेतलेली आहे. आता हे कणिक भिजवल्याबरोबर तुम्ही पोळी लाटू शकता आणि तरी सुद्धा आपण आता एक दोन मिनिटाला थोडी आता कणिक मुरायला ठेवणार आहोत. बघा अशा पद्धतीची मी कणिक भिजवून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर बघा मी आता पोळ्या बनवायला घेऊया आपण. बघा थोडंसं मी तेल घेतलंय, दोन दोन तीन चम्मच तेल घेतलेलं आहे आणि सुकं पीठ घेतलेलं आहे आणि पोळी लाटायला लाटणं घेतलेलं आहे. बघा आता पोळीचा आकार तुम्हाला हवा त्या आकारात तुम्ही लहान मोठा तुम्हाला जसा हवा असेल त्या आकारात तुम्ही कणकीचा गोळा घेऊ शकता. बघा अशा गोळा मी कणकीचा गोळा घेतलेला आहे, त्याला आता पीठ लावून घेतलेला आहे. बघा आता पीठ लावून घेतलेलं आहे, याची आता छान अशी चाकी लाटून घेऊया. चाकी सुद्धा आपल्याला अगदी छोटीशी नाही, थोडी मोठ्या आकाराची चाकी आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघा आता चाकी लाटल्यानंतर याला बघा मी थोडंसं तेल लावून घेत आहे. तेल पण मी पण भरपूर प्रमाणामध्ये तेल याला वापरत नाही, थोड्या प्रमाणामध्ये आपण याला तेल वापरूया. बघा आता तुम्हाला घडीची पोळी जमत नसेल तर घडीची पोळी सुद्धा आपण छान मस्त असं गोल गरगरीत आपण आता पोळी बनवू शकतो. बघा अशा पद्धतीची मी घडी करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा याला पीठ लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने त्याच्या कडा संपूर्ण अशा हाताने दाबून घ्यायच्या, दोन्ही हाताने व्यवस्थित अशी जी चाकी आहे छान अशी दाबून घ्यायची. त्यानंतर बघा तुम्ही चाकीचा आकार आहे ना मस्त असा गोल तयार झालेला आहे, त्यामुळे जी आपली पोळी आहे ना छान मस्त अशी गोल गरगरीत आपल्याला लाटता येते. बघा अशा पद्धतीची बघा अशी चाकी बनवून घ्यायची. आता हलक्या हाताने आपल्याला हे पोळी लाटून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीची आपण मस्त अशी हलक्या हाताने जर पोळी लाटली ना आपली जी पोळी आहे ना मस्त छान टम्म सुद्धा फुलते आणि अजिबात अशी वाकस वगैरे सुद्धा होत नाही. बघा आता अशा पद्धतीने मी पोळी लाटून घेतली. बघा कोणत्याही प्रकारची मेहनत न करता मस्त माझी अशी गोल पोळी तयार झालेली आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला अशी पोळी बनवून घ्यायची आहे. आणि तुम्ही पीठ सुद्धा बघू शकता. आता आपल्या जी कणिक आहे छान घट्टसर भिजवल्यामुळे आपल्याला जी कणिक आहे ना पोळीला सुद्धा तुम्हाला कसं जास्त प्रमाणामध्ये कुठं दिसत नाहीये. बघ व्यवस्थित असं पोळीला कणिक सुद्धा व्यवस्थित लागलेली आहे आणि पोळी सुद्धा सरसरीत मस्त अशी लाटल्या गेलेली आहे. त्यानंतर बघा आता पोळी मी लोखंडी तव्यावरती भाजून घेत आहे. आता बघा थोडं पोळी शेकल्यानंतर पलटून घ्यायची. आता यानंतर आपण जो गॅस करणार आहे तो फुल गॅस करायचा आणि फुल गॅसवरती आता आपल्याला पोळी शेकून घ्यायची आहे. आता आपल्याला जी पोळीची मागची जी बाजू आहे ती आता संपूर्ण मस्त सर्व बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. त्यामुळे जे आपण पो पोळीची संपूर्ण बाजू व्यवस्थित शेकून घेतली अशी कापडाच्या साहाय्याने, त्यामुळे आपण पोळी पलटल्याबरोबर छान मस्त अशी टम्म फुलून आपली पोळी अशी मस्त फुलून परती येते. बघा अशा पद्धतीने तुम्ही जर पोळी जर शेकली स्टेप बाय स्टेप तर मस्त अशी व्यवस्थित आपली पोळी सुद्धा टम्म फुलते आणि मस्त मऊ लुसलुशीत अशी आपली पोळी तयार होते. आणि तुम्ही जर मंद गॅसवरती जर पोळी शेकत राहिले बराच वेळ तर त्याने काय होते, जे आपली जी पोळी आहे ती वाकस होते आणि बऱ्याच लगेच थंड झाल्यानंतर एकदम चांबट अशी ही पोळी तयार होऊन जाते. बघा अशा पद्धतीने जर तुम्ही पोळी शेकली मस्त अशी मऊ लुसलुशीत आपली एक ते दोन दिवस सुद्धा पोळी मस्त अशी नरम राहते. बघा अशा पद्धतीने बघा मी एक पोळी शेकून घेतलेली आहे. परत सुद्धा मी एक पोळी घेतलेली आहे, ती सुद्धा मी तुम्हाला शेकून दाखवत आहे. पोळी टाकल्यानंतर त्याला थोडीशी बबल आल्यानंतर पोळी पलटून घ्यायचं आणि गॅसचे जे फ्लेम आहे ते वाढवून घ्यायची आहे. बघा आता कोणाकोणाला लोखंडी तव्यावरती पोळ्या जमत नाही, पण लोखंडी तव्यावरती सुद्धा छान अशा पोळ्या तयार होतात. प्रत्येक तव्याची जी पोळी करायची पद्धत आहे आणि त्याचा अनुभव तुम्हाला वेगळा वेगळा येणार आहे. आता आपण ॲल्युमिनियमच्या तव्यावर जर पोळी केली ती आणि तिचा रंग थोडा आणखी पांढरा शुभ्र येतो छान मस्त. बघा बघा अशा पद्धतीचा लोखंडी तव्यावर जरी पोळी केली थोडासा रंग थोडासा फरक पडतो रंगामध्ये.
बघा मस्त अशी टम्म फुलून पोळी तयार झालेली आहे. पण पोळ्या बनवताना शक्यतो तुम्ही लोखंडी तव्याचाच उपयोग करा, कारण की आपल्याला लोहामधून आयरन मिळतं. आपण अशा पद्धतीने जर आपल्या आहारामध्ये थोडा थोडा चेंजेस करून जर आपल्या आहारामध्ये असं लोखंडाची कढई वगैरे वापरून आयरनचा आपल्या शरीरामध्ये घटक ह्या वाढवू शकतो. बघा त्यानंतर बघा मी परत तुम्हाला एक ते दोन पोळ्या अशा लाटून दाखवत आहे. तुम्हाला जर माझी ही पोळी बनवायची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा किती छान मस्त अशा पोळ्या सरसरीत मस्त अशा लाटता येतात पटापट. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीच्या टिप्स आणि ट्रिक्स जर वापरल्या तर तुमच्या सुद्धा पोळ्या मऊ लुसलुशीत आणि गोल गरगरीत अशा पोळ्या तयार होतील, तेही कमी तेलामध्ये. बघा आता आता मी वरून जे पोळीला तेल लावायला कोणाला आवडतं तर मला आवडत नाही, तर तुम्ही तेल तेल सुद्धा वापरलं, तेल तूप तुम्हाला जे आवडत असेल तर ते तुम्ही सुद्धा वापरू शकता. बघा अशा पद्धतीने बघा एक पोळी माझी टाकून झाली तर दुसरी पोळी माझी पोलपाटावर तयार आहे. या स्पीडने जर तुम्ही पोळ्या जर बनवल्या तर पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आठ ते नऊ पोळ्या तुम्ही पटापट बनवून तयार करू शकता. बघा अशा पद्धतीने मस्त अशा आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. छान आपली कणिक जी घट्ट जर भिजवली ना बघा त्या आपल्या पोळीचा रंग सुद्धा मस्त पांढरा शुभ्र येतो. आणि थोडीशी जर कणिक पातळ जर असली त्याने काय होते ते पाण्याचं प्रमाण कणिकेमध्ये भरपूर असतं तर पोळीचा रंग सुद्धा असा काळवटल्यासारखा येतो. तर बघा आता किती छान मस्त अशी आपली पांढरा शुभ्र सुद्धा पोळी आलेली आहे. ज्या मुली नव्याने स्वयंपाक शिकणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप मदत होईल त्यांना. बघा अशा पद्धतीने त्यांनी टिप्स आणि सर्व ट्रिक्स जर वापरल्या तर तुमच्या पोळ्या सुद्धा मऊ आणि लुसलुशीत आणि मस्त गोल गरगरीत अशा पोळ्या तयार होतील, त्याही कमी तेलामध्ये. बघा आपण कमी तेलाचा वापर करून छान मस्त मऊ लुसलुशीत अशा पोळ्या तयार करणार आहोत. बघा आता मी अशाच पद्धतीने संपूर्ण ज्या पोळ्या आहेत त्या बनवून तयार करून घेतलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने संपूर्ण माझ्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत. बघा तुम्हाला संपूर्ण मी पोळ्या दाखवते. बघा पोळी तुम्हाला मी एक हातामध्ये अशी दाबून दाखवते. बघा किती मऊ लुसलुशीत अशी मस्त अशी ही पोळी तयार झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.